समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबाच्या प्रशासनाबाबत दिलेल्या वक्तव्यावर माजी खासदार नवनीत राणा यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. नवनीत राणा यांनी आझमी यांना इतिहास समजून घेण्याचा सल्ला देत त्यांनी छावा चित्रपट पाहावा असे सांगितले. आझमी यांनी औरंगजेबाने उत्तम प्रशासन दिल्याचा दावा केला होता. यावर प्रतिक्रिया देताना नवनीत राणा म्हणाल्या, संभाजी महाराजांवर जुलूम करणारा तोच औरंगजेब होता. महाराष्ट्र सरकारने औरंगाबादचे नामांतर संभाजीनगर केले आहे. यामध्ये औरंगजेब प्रेमींसाठी काहीही स्थान नाही. तसेच ज्यांना औरंगजेबावर प्रेम आहे त्यांनी आपल्या घरी त्याची कबर उभारावी. हिंदुत्ववादी सरकारने औरंगजेबाची कबर उखडून फेकून द्यावी, असेही नवनीत राणा म्हणाल्या.
काल एक आमदारांनी एक स्टेटमेंट दिला की औरंगजेबनी जे प्रशासन चालवलं, जे राजा म्हणून काम केलं, ते खूप चांगलं काम केलं. त्यांना एक गोष्ट लक्षात आणून देते की ज्या पद्धतीने त्यांनी हे स्टेटमेंट दिलं आहे, त्यांनी एकदा जाऊन छावा पिक्चर पाहून घ्या आणि त्याच्यामध्ये जे इतिहास आहे आणि जे इतिहास आम्हाला शिकवलेला आहे की संभाजी महाराजांवर अत्याचार करणारा हा औरंगजेब होता, त्यांचे डोळ्यापर्यंत सळ्या टाकणारे हे औरंगजेबाने केलं होतं. तर मी त्यांना एवढंच सांगन आणि आमचे महाराष्ट्र गव्हर्नमेंटला विनंती सुद्धा करत की औरंगाबादचं नाव ज्या पद्धतीने चेंज करून संभाजी नगर केलेलं आहे संभाजी महाराजांच्या नावाने, तर मी आज माझे गव्हर्नमेंटला अपील सुद्धा करन आणि विनंती सुद्धा करन, नाही ते असे जे औरंगजेबला महाराष्ट्रामध्ये राहतात आणि औरंगजेबला आपला बाप म्हणून मानतात, असे लोकांना उत्तर देण्याचं काम आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी केली पाहिजे. हिंदुत्व विचारधारांची गव्हर्नमेंट म्हणजे आमची आज महाराष्ट्रामध्ये आहे, तर त्यांनी एकच काम केलं पाहिजे, ज्यांनी आमचे देव संभाजी महाराजांचे डोळ्यापर्यंत आणि एवढा अत्याचार केला, क्रूर क्रूर पंथी दाखवली, तर असे औरंगजेबाची कबर त्या संभाजी नगरमधून उखडून फेकून द्यायची की जिथून यांना माहीत पडलं की जर कोई हिंदू हित की बात नहीं करेगा तो वो यहां पर कोई भी नहीं रहेगा. तर ज्यांना प्रेम आहे ना औरंगजेबासोबत, आमची सरकार उखडून फेकून देईल. ज्यांना प्रेम आहे औरंगजेबावर, त्यांनी आपल्या घरावर जाऊन घराच्या आतमध्ये औरंगजेबची कबर सजून घ्या. जय महाराष्ट्र.